जरी मरी क्रिकेट संघ तीसगाव आयोजित तिसाई चषक दोन हजार पंचवीस येत्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जानेवारीला ही स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याचे लाईव्ह लॉट्स हे पुढील प्रमाणे असतील. पहिल्या दिवसामध्ये कोणाच्या मॅचेस असतील ते कळेल. पहिल्या दिवसामध्ये देखील आठ संघ आणि दुसऱ्या दिवसा आणि तिसऱ्या दिवसामध्ये आठ आठ संघ प्रत्येक दिवशी ग्रामीण पोलमधून खेळवले जातील आणि कल्याण डोंबिवली क्रिकेट असोसिएशन संलग्न ही स्पर्धा विनोदजी पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली का पार पाडेल. पहिला सामना अठ्ठावीस जानेवारीला तुम्हाला पाहायला मिळेल, चिकनघर आणि त्यांच्या विरोधामध्ये
चिकन
चिट्टी बघेल ना.
जुनी डोंबिवली. एका बाजूला चिकनघर आणि दुसऱ्या बाजूला जुनी डोंबिवली हे संघ तुम्हाला पाहायला मिळतील. अठ्ठावीस जानेवारी पहिल्या दिवसाचे लॉट्स आहेत. पहिला सामना जुनी डोंबिवली आणि चिकनघर. त्यानंतर पुढचा सामना,
दोन काढा आणि ह्याला लावा. त्याच्यामध्ये टाक तिथं खाली. खाली टाक, खालून खालून खाली टाक. हे बघ.
चिठ्ठीत बाहेर आली कुठलं होतं.
अच्छा.
किती आहेत त्या?
पहिला सामना आपण पाहिला जुनी डोंबिवली विपक्ष चिकनघर. आता अठ्ठावीस जानेवारी आणि दुसरा सामना असेल एका बाजूला अष्टविनायक गंधारी आणि दुसऱ्या बाजूला प्रमोद देसाई.
अरे देख चिट्ठी बघा.
अष्टविनायक गंधारी आणि प्रमोद देसाई ही दुसरी लढत असेल पहिल्या दिवसातली. अठ्ठावीस जानेवारीच्या लढती आहेत. तिसरा सामना पहिल्या दिवसातला पुढील प्रमाणे असेल. तिसऱ्या दिवसातील पहिल्या दिवसातील तिसरा सामना असणार आहे. एका बाजूला कोणी हर्षद कोणी हा संघ तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यांच्या विरोधामध्ये
आहे रे का?
आयरेगाव. पहिल्या दिवसातील तिसरी लढत श्री तिसाई चषकामध्ये आयरेगाव विपक्ष कोणी आणि अंतिम सामना पहिल्या दिवसातला आपण पाहतोय नारिवली गावदेवी क्रिकेट संघ नारिवली आणि त्यांच्या विरोधामध्ये पहिल्या दिवसातील अंतिम लढत असेल ती मोठी देसाई या दोन संघांमध्ये.
मोठी देसाई.
जय हनुमान क्रिकेट संघ मोठी देसाई विपक्ष आई गावदेवी क्रिकेट संघ नारिवली. पहिल्या दिवसाचे लॉट्स पुन्हा एकदा आपल्यापर्यंत पोहोचवेन.
पॉकेट दे इकडे.
चिकनघर
अठ्ठावीस जानेवारी
अजून एक दे,
चिकनघर जुनी डोंबिवली.
अठ्ठावीस जानेवारी ही
अजून एक दे.
अरे चिठ्ठी उचलून
पहिली डेट असेल या स्पर्धेची. अठ्ठावीस जानेवारी पहिला दिवस.
झाले का?
पहिल्या दिवसातील लॉट्स पुढील प्रमाणे एका बाजूला चिकनघर, दुसऱ्या बाजूला डोंबिवली पहिली लढत, त्यानंतर गंधारी आणि प्रमोद देसाई, त्यानंतर कोनी आणि आयरेगाव आणि नारिवली आणि मोठी देसाई असे आठ संघ पहिल्या दिवसामध्ये खेळताना तुम्हाला पाहायला मिळतील.
म्हणजे ऍडजस्टमेंट वाले म्हणजे ऍडजस्टमेंट वाले
एक टोटल पाच टीम का?
ऍडजस्टमेंट वाले काही ना
बाहेर वाले
टोटल पाच टीम का?
ते पहिलं जे कळलं का तुम्ही इकडं?
दोन तीन
आता काय
चार,
आदला मधला
पाच.
हॅलो.
दुसऱ्या दिवसामध्ये देखील लॉट्स आपण करतो आणि ते पुढील प्रमाणे असतील.
हॅलो.
दुसऱ्या दिवसाचे लॉट्स आहेत एकोणतीस जानेवारी, दिवस क्रमांक दुसरा आणि दुसऱ्या दिवसाचे लॉट्स हे पुढील प्रमाणे असतील.
खाली नको टाकू.
दुसऱ्या दिवसातील पहिला सामना एकोणतीस जानेवारी, तिसाई चषक, सोनारपाडा योगेश योगेश सोनारपाडा आणि त्यांच्या विरोधामध्ये वाकण ब जी जी स्पोर्ट्स, बरोबर ना?
एक वाकलन बी. नाही, जगदंब.
येस, जगदंब वाकण बी आणि त्यांच्या विरोधामध्ये योगेश पाटील यांचा सोनारपाडा संघ असेल.
जगदंब.
जगदंब वाकण बी आणि सोनारपाडा ही मॅच. त्यानंतर उंबार्डे उंबार्डे आणि त्यांच्या विरोधामध्ये जय जलेश्वर वाडेकर.
वाडेकर.
जवळील दोन संघ आहेत, त्यामुळे ही देखील टफ फाईट मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. एकोणतीस तारखेच्या लढती आहेत या. तिसरी लढत आपण पाहतोय एकोणतीस तारखेमधून तिसरी मॅच
इथं लाईव्ह मध्ये दाखव ना.
सागाव आणि सागावच्या विरोधामध्ये संघ असणार आहे म्हात्रेपाडा.
म्हात्रेपाडा.
मलंगगड विभागातील एक नामांकित संघ, दुसऱ्या बाजूला डोंबिवली विभागातील एक नामांकित संघ. सागाव विपक्ष म्हात्रेपाडा ही तिसरी लढत असेल आणि अंतिम लढत दुसऱ्या दिवसामधून आपण पाहतोय. दुसऱ्या दिवसातील अंतिम लढत असेल माणेरे, जय मसोबा क्रिकेट संघ माणेरे आणि त्यांच्या विरोधामध्ये change the game Wadavali B.
Wadavali B.
Jai Masoba cricket संघ माणेरे विपक्ष change the game Wadavali B मध्ये ही अंतिम लढत दुसऱ्या दिवसातील असेल. दुसऱ्या दिवसाचे लॉट पुन्हा एकदा आपल्यापर्यंत पोहोचवेन.
सौरभ, इकडे
एकोणतीस जानेवारी दुसरा दिवस श्री तिसाई चषकाचा पहिला सामना योगेश सोनारपाडा त्यांच्या विरोधामध्ये जगदंब वाकण
आता पण आता
आहे रे, ते पक्का नाही का?
ब, त्यानंतर उंबार्डे विपक्ष जय जलेश्वर वाडेकर, त्यानंतर सागाव विपक्ष म्हात्रेपाडा आणि जय मसोबा क्रिकेट संघ माणेरे विपक्ष
तो रिकामच.
बस बस bus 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 बस.
change the game Wadavali B.
टाकायचं.
तिसरा आणि अंतिम दिवस स्पर्धेचा. चोवीस संघ खेळणार आहेत, सोळा संघाचे ड्रॉ झालेले आहेत, उर्वरित आठ संघाचे आता पुढील प्रमाणे असतील.
वाकलनला बाकी आहे ना?
हम्म. इकडे इकडे घे, इकडे इकडे घे.
हे कालच्या दिवशी एक वाईट आहे.
तीस जानेवारी
ओम साई आगासन.
तीस जानेवारी पहिला सामना तीस जानेवारीचा
दाते
ओम साई
बाजू बाजू
ओम साई आगासन विपक्ष
आगासन,
दातेली
विशाल दातिवली.
दातेली विशाल.
हे देखील बाजूबाजूचे संघ एकमेकांच्या समोर खेळताना आपल्याला पाहायला मिळतील.
बाजू बाजूला.
दातिवली विशाल विरुद्ध ओमसाई क्रिकेट संघ आगासन ही पहिली लढत अंतिम दिवसातली. दुसरी लढत पुढील प्रमाणे असेल. नेवाळीपाडा आणि त्यांच्या विरोधामध्ये संघ असणार आहे तो वसार.
वसार.
वसार विपक्ष नेवाळीपाडा ही पुढची लढत आपल्याला पाहायला मिळेल. अंतिम दिवसातल्या लढती आहेत तीस जानेवारी आणि दिवस क्रमांक तिसरा अंतिम दिवस या स्पर्धेचा आणि त्या लढती पुढील प्रमाणे असतील.
उचल येतं एक उचल.
तिसरी लढत असेल सोनू मोनू इलेव्हन खार्डी आणि घेसर. गावदेवी क्रिकेट संघ घेसर विपक्ष सोनू मोनू इलेव्हन खार्डी या दोन संघांमध्ये अंतिम दिवसातील तिसरी लढत आणि शेवटचा दिवस शेवटची लढत आणि उर्वरित दोन संघ एकमेकांच्या समोर असतील.
पिसवली.
पिसवली आणि त्यांच्या विरोधामध्ये वाकण अ. पिसवली आणि वाकण अ या दोन संघांमध्ये अ, शेवटच्या दिवसातील ही अंतिम लढत असणार आहे. तर ऑल ओव्हर तिन्ही दिवसाचे ड्रॉप हे पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचवेन. प्रथमतः तीस तारीख तीस जानेवारी या स्पर्धेचा अंतिम दिवस. ओम साई आगासन विपक्ष जय हनुमान दातिवली विशाल, नेवाळीपाडा विपक्ष वसार, सोनू मोनू खार्डी विपक्ष गावदेवी घेसर आणि पिसवली विपक्ष वाकन अ. पहिल्या दिवसातील लढती चिकनघर जुनी डोंबिवली, गांधारी प्रमोद देसाई, खोनी आयरेगाव, नारिवली मोठी देसाई. दिवस क्रमांक दुसरा जानेवारी एकोणतीस सोनारपाडा योगेश विपक्ष वाकन ब, उंबाडे विपक्ष जय जलेश्वर वाडेकर, सागा विपक्ष म्हात्रेपाडा आणि माणेरे विपक्ष वडवली बी. आणि अंतिम दिवसातल्या लढती आगासन विपक्ष दातिवली विशाल, त्यानंतर नेवाळीपाडा विपक्ष वसार, सोनू मोनू खार्डी विपक्ष गावदेवी घेसर आणि पिसवली विपक्ष वाकन अ अशा लढती असतील. लाख मोलाची स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक या स्पर्धेतलं लाख असेल, द्वितीय पारितोषिक आपण या स्पर्धेतलं पन्नास हजार पाहणार आहोत आणि तृतीय पारितोषिक या स्पर्धेमध्ये पंचवीस हजार अशी पाहणार आहोत. ही स्पर्धा जरीमरी क्रिकेट संघ तीसगाव आयोजित श्री तिसाई चषकाचे ड्रॉ पूर्ण झालेले आहेत. धन्यवाद.